मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, सगळ्यांना एक आतुरता आहे की आपल्या सगळ्यांचा लाडका द्वादशी हिंद केसरी बकासूर आता कोणत्या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसेल. परंतु मित्रांनो, बकासूर आता आपल्याला दहा ते पंधरा दिवस कोणत्याच मैदानामध्ये पळताना दिसणार नाही. परंतु बकासूरच्या दावणीचा मोहिलशेठ धुमाळ सुसगाव यांची अकरा लाखाची नवीन खरेदी मित्रांनो, महाराज आपल्याला उद्या एक भव्य दिव्य असं मैदान होतं आहे. आराध्य दैवत प्रभू श्रीराम रथोत्सव यात्रेनिमित्त जुने व पारंपरिक मैदान महाराष्ट्र केसरीचं दोन हजार सव्वीसचं मैदान होतं आहे. ओपनचं बैलगाडा शर्यत होते मैदान होतं आहे. उद्या दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस. प्रथम क्रमांकासाठी बक्षीस असणार आहे एक लाख अकरा रुपये, द्वितीय पंच्याहत्तर हजार अकरा रुपये, तृतीय एकावन्न हजार अकरा रुपये, चतुर्थ एक्केचाळीस हजार अकरा रुपये, पंचम एकतीस हजार अकरा रुपये, सहावं एकवीस हजार अकरा रुपये, सातवं अकरा हजार अकरा रुपये. आणि मित्रांनो, एक उद्या एक भव्य दिव्य असं मैदान होतं आहे, महाराष्ट्र केसरीचं मैदान, मौजे मित्रांनो नागठाणे, तालुका आणि जिल्हा सातारा या ठिकाणी भव्य दिव्य असं महाराष्ट्र केसरीचं मैदान होतं आहे. आणि मित्रांनो, आपण एका बाईटमध्ये बघितलं की आपला देव बकासूर तर आपल्याला काय पळताना दिसणार नाही, कारण बकासूर आपल्याला दहा ते पंधरा दिवस कोणत्याच मैदानामध्ये पळताना दिसणार नाही. परंतु मित्रांनो, मोहिल शेटने यांनी सांगितलं की उद्या महाराज आपल्याला महाराष्ट्र केसरीच्या भव्य दिव्याच्या मैदानामध्ये शंभर टक्के पळताना दिसणार आहे. आणि वादळ देखील मित्रांनो उद्या पळताना दिसू शकतं. जर वादळचा उद्या पैरा फिक्स झाला तर वादळ देखील आपल्याला उद्या त्या मैदानामध्ये पळताना दिसू शकतं. तर मित्रांनो, महाराजचा उद्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये पैरा कोण असेल हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.